गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मला म्हणजे छान व्यवस्थित बेटर फील वाटतंय. म्हणजे सर्दी, ताप आणि खोकला आता व्यवस्थित आहे. तर म्हणजे बोलतात ना की आपल्याला थोडं जरी असं जाणवलं की मला सर्दी वगैरे होते तेव्हाच आपण टॅबलेट वगैरे घेतला तर जास्त त्रास होत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता आज संध्याकाळी आम्ही निघणार आहोत घरी. तर मी संध्याकाळीच नॉर्मली निघते, तर मी संध्याकाळीच निघेन. आणि बाकी मी पण आता आहे ना गरम पाणी पिते आणि मग नंतर मग ब्लॅक टी घेते. या गोष्टी आहेत. हां, आणि ज्ञानेश इथे आला ना की तो आईच्या मोबाईलवरती तो गेम खेळतोच, त्याला गेम खेळायला आवडतात आईच्या मोबाईलवरती. बाकी मी कल्याणला त्याला मोबाईल हातात पण घेऊन देत नाही, हो ना?
हो.
हां, त्याला माहिती आहे आजी आजोबा आहेत ना, तर आजी आजोबा भले म्हणजे आजी आजोबा कसे, भले मी जरी त्याला ओरडले तरी आजी आजोबा त्याला जवळ घेते, त्याला हे माहिती आहे ना म्हणून तो घेतो. तर ठीक आहे, 2-3 दिवस गेम खेळला तर ठीक आहे, रोज तर नाही खेळत ना, हे महत्त्वाचं आहे. तर मी पटापट गरम पाणी घेते, गरम पाणी पिते आणि मग ब्लॅक टी घेईल. ज्ञानेशलाही ब्लॅक टी देईल मग. चला ब्लॅक टी प्यायला. अय हिरो.
मला.
तर मी ते पिण्यासाठी पाणी घेतलेलं आहे आणि गॅस ऑन केलेला आहे. खरं म्हणजे सांगू का, गॅसपेक्षा ना हे आपल्याकडे सिलेंडर असतो, तर सिलेंडरपेक्षा ना ही जी लाईन असते ना गॅस लाईन, ही खूप बेस्ट असते. खरं म्हणजे याला ना बिलसुद्धा खूप कमी येतात. जसंही आपण म्हणजे सिलेंडर घेतो, सिलेंडर घेतल्यानंतर आपल्याला साधारण तो सिलेंडर आपल्याला कधी 1000, 1500, 1200, 1200, 1300पर्यंत जर आपल्याला सिलेंडर पडतोच. पण ही जी गॅस लाईन आहे ही खूप बेस्ट आहे आणि याचं बिल पण ना म्हणजे 3 महिन्यांनी येतं. तर छान मस्त म्हणजे 700 जर आपण जास्तीत जास्त वापर केला जास्त तर 700-800 येतं. जर कमी वापर केला ना तर 500पर्यंत बिल येतं. आई पप्पांना 3 महिन्याचं बिल 500 रुपये येतं, म्हणजे कधी 500 600 असं आहे. पण खूप बेस्ट आहे हे, असं आहे. आणि तुम्हाला दाखवेल की कसं खरं म्हणजे कसं आहे ना, आता आई-पप्पांचं म्हणजे खाणं पिणं खूप कमी आहे, म्हणजे जास्त नाही आहे वगैरे. तुम्हालाही माहीत आहे की जेही वयस्कर माणसं असतात ते म्हणजे त्यांचं जेवण खूपच कमी येतं. त्यामुळे त्या मानाने घरी इथे आईकडे जेवण खूप म्हणजे कमीत कमी वेळामध्ये आणि अगदी झटपट आई बनवते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आईने जी भाजी चपाती आई जी सकाळी बनवते म्हणजे दुपारी बनवते, तर आई पप्पा संध्याकाळी तेच खातात. त्यामुळे संध्याकाळी गॅस भेटतच नाही. भेटत असेल तर फक्त चहासाठी बस, बाकी नाही. तर तोही एक गॅस वाचतो. तर हे खूप बेस्ट आहे, कारण सगळीकडे आपल्याला बचत केलीच पाहिजे. तर इथे आता पाणी गरम झालं आहे. मला खरं म्हणजे ना कोमट कोमटच पाणी प्यायचं होतं. पाणी कोमटच झालं आहे. आणि हे ना अजून एक गोष्ट म्हणजे ना तुम्हाला दाखवेल की इथून असा हा पाईप आहे, असा इथून असं वरती, आणि हे बघा इथे रिडिंग असते आणि तिथे एक वरती कॉक आहे आणि इथे सुद्धा कॉक आहे. जेव्हाही आपल्याला गॅस चालू करायचा असेल ना तेव्हा आता हा कॉक चालू आहे. हा कॉक आहे ना असा आडवा केला ना की गॅस लाईन बंद, असं म्हणजे तुम्ही इथून लायटरने किती पण पेटवा गॅस नाही पेटणार. जेव्हा तुम्ही इथून खाली कराल ना, म्हणजे असा उभा कराल ना, तेव्हा इथेही इथे हा गॅस पेटेल. आणि हे खूप बेस्ट आहे. आणि 3 महिन्यानंतर काही म्हणजे मुलं किंवा माणसं येतात इथली रिडिंग घ्यायला, इथली रिडिंग घेतात आणि मग जातात आणि मग आपल्याला बिल येतं. म्हणजे सेम लाईट बिलसारखं. तर आपण जेवढा जास्तीत जास्त लाईटीचा वापर करू तेवढा आपल्याला बिल जास्त येईल. आपण जर लाईटीचं बिल लाईट जर कमी वापरते तर आपल्याला लाईटीचं बिल कमी येईल. तर हे गॅसचं पण सेम तसंच आहे. आपण जास्त गॅस वापरला तर मग आपल्याला गॅसचं बिल जास्त येईल आणि आपण कमी गॅस वापरला तर आपला गॅसचं बिल कमी येईल, असं आहे. पण खूप छान आहे, मला आवडतं उलट. आणि ना कल्याणला सोसायटीमध्ये म्हणजे फक्त पाईपलाईन आलेली आहे अजून, म्हणजे गॅस लाईनसाठी पाईपलाईन आलेली आहे, अजून पूर्ण काम करायचं बाकी आहे अजून, म्हणजे पेंडिंग काम आहे तर बघू. पण मलाही I hope मी देवाजवळ प्रार्थना करेल की लवकरात लवकर गॅस लाईन यावी, बस हीच अपेक्षा आहे बापरे. कारण ना एवढे म्हणजे 1000, 1200, 1500 सिलेंडरला भरण्यापेक्षा हे परवडतं उलट, हे खूप बेस्ट आहे. तर मी आता पटापट पाणी पिऊन घेते. आणि अजून एक गोष्ट, पप्पाने ना मला मी खूप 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 जुन्या व्हिडिओमध्ये हे दाखवलं होतं, हे हुक.
तर बघा ना आईने काय आयडिया केले, याला छान मस्त अशी ही वायर गुंडाळलेली आहे आणि हे अडकवलं, सही वाटतं ना हे असं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा कढीपत्ता, पप्पा गावाला गेले होते ना, तर गावावरून पप्पांनी येताना कढीपत्ता आणला आहे. तर मी पानं काढून धुते आणि मग सुकवते. तर आई तसं नाही करत, आई पूर्ण ह्या फांद्या धुते आणि अशा पद्धतीने पेपरावरती सुकत टाकते. तर हा कढीपत्ता पूर्ण सुकलेला आहे आणि नंतर मग सुकल्यानंतर हा कढीपत्ता काढून घेते. तर आई अशा पद्धतीने सुकवते. पण कसं माहिती आहे का, इथे ना आईची ही जे विंडो आहे ना, तर हिला ही जी स्पेस आहे ना खूप मोठी आहे, त्यामुळे मग आईला छान व्यवस्थित इथे काय काय सुकवता येतं. आणि इथे वरतून ह्या साईडला ऊनसुद्धा येतं, त्याच्यामुळे खूप बेस्ट आहे. पण मग मला कसं आहे ना, मला जागा कमी पडते, म्हणजे किचनची विंडो खूप छोटी आहे, त्यामुळे मला काही वाळवता येत नाही. त्यामुळे कमीत कमी जागेमध्ये मी हे म्हणजे ऑर्गनाईज म्हणजे अरेंजमेंट करून घेते. तर खूप छान आहेत.
तर इथे जेवणाची तयारी चालू आहे. तर इथे आई चपात्या लाटते आणि मी चपात्या भाजते. इथे कलती आहे एका प्लेटमध्ये मी इथे ऑइल घेतलेलं आहे आणि तुम्ही ते बघू शकतात की ते फ्राय पॅनमध्ये बागडा आईने फ्राय केलेला आहे. आणि फ्रायडेला जे आईने चिकन वडा जो केला होता, तर आईने त्याचे अगदी त्याचे जे मऊ पीस होते, मऊ भाग पूर्ण काढून त्याचे एकदम बारीक बारीक तुकडे फ्राय करून घेतलेले आहेत फ्राय पॅनमध्ये. आणि इथे मी चपात्या भाजते. तर ह्या चपातीला दोन्ही साईड खूप छान अशा पद्धतीने मी ऑइल लावून हे चपाती मी भाजून घेते. तर अशा पद्धतीने आई चपात्या लाटते आणि मी चपात्या भाजते. अशा पद्धतीने मी छान सगळ्या चपात्या भाजून घेतलेल्या आहेत. जर चपात्या करताना जर दोघे जणी असतील तर चपात्या पटापट होतात. तुम्ही बघू शकतात इथे आई चपात्या थंड करून भरते आणि इथे आईने छान मस्त अशा हे जे बोन आहे या बोनला जो सॉफ्ट मऊ भाग होता तो पूर्ण आईने नाईफच्या सहाय्याने कट करून घेतलेला आहे. हे जे बागडे आहेत हे शुक्रवारी आम्ही जे नॉनव्हेज केलं होतं ते बागडे फ्रीजमध्ये होते, ते आता आईने काढून गरम केलेत. तर इथे रविवारी जेवणाला काय, तर इथे आईने चिकन आणलेलं आहे. चिकन आणि अर्धा आणि कलेजी थिटे, अर्धा किलो कलेजी थिटे आणि अर्धा किलो चिकन असं आईने आणलेलं आहे. ज्ञानच्या हातामध्ये जेम्स आहेत, तो खातोय, त्याला खूप आवडतात. तर इथे आई चिकन आणि कलेजी थिटे याची छान मस्त भाजी करणार आहे. आता इथे मी या जे फ्राय चिकन केलं होतं त्या फ्राय चिकनमध्ये मी ते शेजवान चटणी आणि मेयोनीज करून टाकून छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे स्टफिंग तयार करून घेतले. आता इथे मी अमूल चीज घेतलेलं आहे. हे अमूल चीज मी एका प्लेटमध्ये ग्रेट करून घेणार आहे. तर मी एका प्लेटमध्ये अमूल चीज ग्रेट करून घेतलेलं आहे आणि या चिकनमध्ये सुद्धा ग्रेट करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे मी ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. तर मी आधी सर्वप्रथम ज्ञानेशसाठी सँडविच बनवणार आहे. तर मी ज्ञानेशसाठी चीज मेयोनीज सँडविच बनवणार आहे. त्यासाठी मी इथे सर्वप्रथम या ब्रेडला छान मस्त मेयोनीज लावून घेतलेला आहे आणि हा जो चीज आहे हा चीज या ब्रेडला छान व्यवस्थित अशा पद्धतीने मी स्प्रेड पसरून घेतलेला आहे. त्यावरती दुसरा सँडविच ठेवून दुसरा ब्रेड स्लाइस ठेवून अशा पद्धतीने छान मस्त मी ज्ञानेशसाठी 3 सँडविच तयार करून घेतलेले आहेत. आता इथे हे ज्ञानेचे सँडविच तयार करून झालेले आहेत. तर इथे मी आता माझ्यासाठी आणि आईसाठी सँडविच तयार करते. तर इथे मी हे जे स्टफिंग आहे हे स्टफिंग मी अशा पद्धतीने ब्रेडवरती पसरून घेतलेलं आहे. त्यावरती मी दुसरं ब्रेड स्लाइस ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण ब्रेड सँडविच तयार करून घेतलेला आहे आणि ब्रेडला दोन्ही साईडून खूप छान मस्त असं तूप लावून सँडविच मेकरमध्ये सँडविच करून घेतलं. इथे ज्ञानेश छान मस्त चीज मेयोनीज सँडविच खातो आहे आणि तुम्ही बघू शकता हे चीज मेयोनीज सँडविच खूप सुंदर छान असे लागतात. ज्ञानेश आवडीने खातो आहे आणि मी त्याला विचारले ज्ञानेशला आवडले का, तर तो हो मम्मी मला आवडले, त्याला खूप छान आवडले. आणि ही सायकल आहे, या सायकलच्या चाकामध्ये जेम्स होते ते काढून खायचे. तर ज्ञानेशने जेम्स काढून काढलेत आणि ही जी सायकल आहे तर तो सायकल आता चालवतो आहे. आता इथे सुद्धा हे जे चीज, आता हे जे चिकन सँडविच आहे तर मी हे सॉसबरोबर हे सँडविच खाऊन घेणार आहे आणि जे स्टफिंग आहे ते स्टफिंग असंच मी एका वाटीत काढून घेतलेलं आहे. आता इथे मी आणि आई आम्ही दोघी बसून हे सँडविच खाऊन घेतो. आता इथे पप्पांनी 2 जोड्या आणल्या होत्या, 2 मेथीच्या जोड्या आणि एक कोथिंबीरची जोडी. मी आणि आई आम्ही दोघीही बसून छान मस्त मेथी आणि कोथिंबीरची जोडी छान मस्त निवडून घेतलेली आहे. आणि एका पिशवीमध्ये इथे मी प्लेट घेतलेली आहे. ते तिन्ही जोडी आम्हाला निवडायच्या आहे. तर इथे अशा पद्धतीने मी मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकतात तर एक जोडी आईने निवडलेली आहे, एक जोडी मी निवडलेली आहे आणि कोथिंबीर आम्ही दोघींनी मिळून निवडलेली आहे. तर ह्या दोन्ही म्हणजे ह्या दोन्ही कॅरीबॅग मला आई इकडे कल्याणला मला बोलली घरी घेऊन जा म्हणून आणि आई एक जोडी घरी ठेवणार आहे तिच्यासाठी.
मी आता जेवायला बसलो आहे. तर इथे आईने छान मस्त चिकन आणि कलेजी थिटे छान मस्त असं सुकं बनवलं आहे आणि त्याचबरोबर हे राईस आहे.
आणि हा प्लेटमध्ये कोलंबी भात आहे. तर आम्ही फ्रायडेला जो कोलंबी भात केला होता तो हा कोलंबी भात आहे. आणि हे फ्रायडेला आईने मच्छी फ्राय केली होती ती आहे. त्याच्यात फक्त 2 बांगडे राहिलेत. तर आज रविवार आहे, तर संडे स्पेशल काय आहे तर चिकन आणि कलेजी थिटा आईने छान मस्त सुका बनवला आहे. हां, आणि आता आम्ही पटापट जेवण घेतो. अरे पण हे सायकल दाखवले ज्ञानेश, ही जी सायकल होते ना यामध्ये ना छोटे छोटे ही जी चाकं आहेत ना, त्या चाकांमध्ये छोटे छोटे असे जेम्स होते, जे कॅडबरी जेम्स असतात ना ते, असं ह्या चाक काढायचा आणि ही डबी आहे गोल, ही निघते, म्हणजे ते झाकण निघतो, मग त्याचे जेम्स खायचे आणि ही सायकल छान मस्त खेळायला घ्यायची. अशी ही सायकल आहे. घे आणि घे. आणि आता आम्ही ते जेवायला बसलोय. बाकी ज्ञानेशचं आणि पप्पांचं झालंय जेवण आणि दोघंही नॉनव्हेज हे व्हेज आहे ते शाकाहारी खातात, त्यामुळे त्यांना जेवण लवकर झालंय. बाकी आम्ही सिरियल बघता बघता आता जेवण घेतो पटापट.
आत्याबाला पाठवून.
जा जय.
जय सद्गुरू. हा. माझे पण जय सद्गुरू. माझे सोना अभ्यास करू, होमवर्क मस्त करू, सगळीकडे लक्ष द्या बाळा आणि मस्ती करायची नाही हा?
चप्पल आहे बाहेर.
आबा आजोबांना जय सद्गुरू.
ही बघ ही.
आजोबा.
जय जय जय.
चला बा, आम्ही पण निघतो हा आता.
तुम्ही निघता ना?
हो.
मी.
तर मी आता तयारी केली, तुम्ही बघितलीच असेल. तर आता आम्ही निघतोय. तर आता 6:30 वाजलेत. तर मी आता ब्लॅक टी पिते आणि मग आम्ही निघतो. बाकी ज्ञानेश रेडीच आहे हो ना, त्याची बॅग घेऊन. ओके. आणि आपण ही सायकल कितीतरी वेळा दाखवतो. हां, दाखवले बाळा, सकाळी दाखवलं पण दुपारी पण दाखवले की नाही, हो ना. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता आम्ही निघते. मी आधी चहा घेते आणि मग आम्ही निघू, कारण मला आहे ना 7:30पर्यंत कुठल्याही हालतमध्ये पोचायचं आहे, कारण ज्ञानेशचा आहे ना 7 ते 9पर्यंत कराटे क्लास आहेत आणि आज त्यांना सर्टिफिकेट देणार आहेत. आणि जे येल्लो बेल्टची जी एक्झाम दिली होती ना तेव्हा, तर 7 ते 9 या टायमामध्ये त्यांना सर्टिफिकेट देणार आणि येल्लो बेल्ट. तर त्यासाठी मी लवकर चालत, आम्ही पटापट निघतो आता. सो आम्ही येतो.
हा हा, या. जय सद्गुरू.
जय सद्गुरू. आता भेटू पुढच्या महिन्यात.
हा, ये आता जत्रेला या.
हां.
तर आता मी आणि आम्ही दोघं रिक्षात बसलेलो आहोत. तर इथे उद्या 22 तारीख आहे, म्हणजे सोमवारी श्रीराम मंदिरामध्ये श्रीराम पूजन आहे. तर त्याच्या एक दिवस अगोदर तुम्ही बघू शकता सगळीकडे छान मस्त हे श्रीरामाचे झेंडे आहेत आणि जिकडे जिकडे फोटो आहेत. हे बघून खूप सुंदर छान वाटतं. म्हणजे सगळ्या म्हणजे समाजामध्ये एक प्रकारचा एक उत्साह निर्माण झालेला आहे. आणि डेकोरेशनसाठी खूप साऱ्या फुलांच्या माळा वगैरे आणि पणत्या वगैरे सुद्धा विकायला आलेल्या आहेत. कारण आपण जेव्हा दिवाळी साजरी करतो, ही दिवाळी का साजरी करतो त्याच्या पाठीमागचं एक कारण आहे. कारण जेव्हा 15 वर्ष श्रीराम वनवास करून जेव्हा 15 वर्षांनी जेव्हा घरी आले तेव्हा दिवाळी दसरा साजरा केलेला आहे. तर इथे सगळेजण रिक्षाला वगैरे फ्लॅग वगैरे अडकवून छान मस्त रिक्षा चालवत आहेत. तर इथे मला रिक्षामध्ये बसल्यानंतर खूप वेळा ट्रॅफिकसुद्धा लागली. आणि तुम्हालाही माहीत आहे, आता 26 जानेवारी जवळ येत आहे. तर इथे दुकानामध्ये 26 जानेवारीसाठी लहान मुलांसाठी खूप छान ड्रेस, म्हणजे मुलींसाठी फ्रॉक, मुलांसाठी टी शर्ट वगैरे आणि श्रीराम म्हणजे पूजन आहे त्यासाठी येल्लो कलरचा, ऑरेंज कलरचा ड्रेस, त्यासाठी सगळ्यांची दुकानात गर्दी आहे. आता आम्ही स्टेशनला आलेलो आहोत. स्टेशनला उतरून लगेच आम्ही रेल्वे स्टँडवरती आलो. तिथे लगेच आम्हाला ट्रेन लागली म्हणून आम्ही लगेच कल्याण ट्रेनला बसलो. कल्याण ट्रेन म्हणजे ही जी ट्रेन होती ही मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनस, त्यामध्ये बसून आम्ही कल्याणला निघालो. आता इथे ज्ञानेशला नेहमी ट्रेनमध्ये बसल्यानंतर त्याला नेहमी या ट्रेनमध्ये जे विंडो असे विंडोमध्ये त्याला उभं राहून बघायला खूप आवडतं. तो कधीच ट्रेनमध्ये बसत नाही. आता आम्ही कल्याणला आलेलो आहोत आणि स्टेशनवरून मी रिक्षा पकडलेली आहे. तर आम्ही आता कल्याण स्टेशनवरती आलेलो आहोत. आता आम्ही इथे खडकपाड्याच्या जवळ आलेलो आहोत. तर इथे सुद्धा म्हणजे इथे सुद्धा छान मस्त तयारी चालू आहे. सगळीकडे झेंडे झेंडे तुम्हाला बघायला मिळते. आणि इथे जेव्हा आम्ही आलो तेव्हा बिल्डिंगमध्ये पण छान मस्त कंदील आणि छान मस्त बिल्डिंगमध्ये लाइटिंग, पताके वगैरे अशा पद्धतीने छान मस्त डेकोरेशन केलेलं आहे. तर गाईज, हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि खरंच हे सगळं बघून खूपच बरं वाटलं, खूप छान वाटलं आणि मनामध्ये एक प्रकारचा ना एक उत्साह निर्माण होतो. आणि सगळ्यांनी श्रीरामांचं नक्की दर्शन घ्या तुम्ही, खूप छान.
के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.